Sanej Ayurvedic food supplement and medicine. लोणीकरांच्या फोटोला शिवसैनिकांनी मारले जोडे. भारतीय जनता पार्टीचे नेते माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबद्दल अपशब्द वापरल्यामुळं शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असून बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्या नेतृत्वात बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला. येणाऱ्या काळात प्रत्यक्ष बबनराव लोणीकरांनाच जोडे मारल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार नसल्याचा इशारा यावेळी जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी दिला. यावेळेस बबनराव लोणीकरांच्या विरोधात शिवसेनेनं प्रचंड घोषणाबाजी केली. याप्रसंगी तालुका प्रमुख संतोष देवकर, शहर प्रमुख जगन्नाथ देशमुख, युवासेना तालुका प्रमुख जगदीश गाडवे पाटील, उपतालुका प्रमुख पिंटू गुज्जर, ज्येष्ठ नेते देविदास कुंदर्गे, दत्तराव तिडके, नगरसेवक वैभव देशमुख, माजी नगरसेवक मंगेश अण्णा पवार, सर्कल देशमुख, देवीदास अण्णा वाघ, सुनील शिंदे, रामभाऊ जाधव, संकेत पठाडे, बालाजी हरण, अनिल गीते, फेरोज पठाण, जीवन देशमुख, करण देशमुख, पांडुरंग देशमुख, विलास सुतार, अंकुश देशमुख, पंढरीनाथ गव्हाणे, रवी देशमुख, गजानन देशमुख व सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
वाचाळवीर बबन लोणीकर, भारतीय जनता पार्टीचा आमदार, याने वाचाळवीरपणा केला, शेतकऱ्याचे कपडे काढले, शेतकऱ्याचे कपडे मोदींनी दिले असं सांगितलं. त्या वाचाळवीराचा या ठिकाणी आम्ही निषेध केला आहे. त्याच्या फोटोला आज जोडे मारले. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्यानं जर माफी मागितली नाही तर त्याला शिवसेना जोडे मारणार आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.